सशाचा विचारला. कुठलं गाव आपलं?
अंजनावळे.
नाव काय आपलं?
भामाबाई दगडू कोकणे.
इकडं कशाला आलता?
दवाखान्यामध्ये.
काय होत होतं?
पिशवीला गाठ आली होती. पिशवी पण काढली, गाठ पण काढली.
हो.
पण अध्यक्षांमुळे हे सगळं झाला.
तुमचं ऑपरेशन झालं का?
हा.
कसलं ऑपरेशन झालं?
याचं पिशवीचं आणि गाठीचं.
मग तुम्हाला इथं मदत करायला कोणी आले नाही का?
मदत करायला लांडे साहेब आले ना. लांडे साहेब प्रत्येक वेळेस मदत करतात. ज्या वेळेस सोसायटीला मदत, पार कोणत्या गोष्टीला मदत त्यांची मला आहेच.
हा, सरपंच बाई, तुमचा बुवा ह्या ठिकाणी जो खर्च झालेला आहे, ऑपरेशन झालेलं आहे, या ठिकाणी लांडे साहेबांनी तुम्हाला काय मदत केली का?
आमच्याकडं फक्त 10,000 रुपये होतं आणि ते खोत डॉक्टरली सांगून त्यांनी 20,000 रुपये भरून आम्हाला फक्त 10च भरायला लावला.
अच्छा.
सगळा त्यांनीच केला.
त्यांनी म्हणजे कोणी?
लांडे साहेबांनी.
खरं तर खोत हॉस्पिटलमध्ये खरं तर एक माझी साधी कार्यकर्ती भामाबाई कोकणे, माजी सरपंच अंजनावळे यांचा खरं तर छोटासा ऑपरेशन पिशवीचा या ठिकाणी पिशवीला गाठ आली होती, छोटासा ऑपरेशन झाला. <coughs> त्यामुळं मला फोन आला, मी त्यांना सांगितलं तुम्ही खोत डॉक्टरमध्ये जा आणि अशा प्रकारचं खरं तर या ठिकाणी मी खोत डॉक्टरला धन्यवाद देईन की डॉक्टर असा असावं. खरं तर तसं म्हटलं तर ऑपरेशनला खरं तर 50,000 रुपयाला हे ऑपरेशन झालं नसतं, परंतु मी फोन केल्यामुळे त्यांनी अगदी कमी याच्यामध्ये ऑपरेशन म्हणजे औषधा गोळ्या सकट यांनी खरं तर हा ऑपरेशन बिल झाला होता त्या तिथे खरं तर 40,000 रुपये, पण मी सांगितल्यामुळे त्यांनी खरं तर फार 20,000 रुपयामध्ये हा बिल केलेला आहे. आणि त्या महिलेकडं खरं तर 20,000 रुपये 10,000 रुपये भरले होते. 10,000 रुपये पण देण्या इतकं त्यांची ऐपत नव्हती, परंतु डॉक्टरांनी माझा ऐकला आणि मी आता त्यांचं राहिलेले 10,000 रुपये मी स्वतः या ठिकाणी देणार आहे. खरं तर गोरगरीब जनतेला आणि सर्वसामान्य कार्यकर्त्याला मदत करणारा मी एक कार्यकर्ता आहे. आणि मग आदिवासी भागामध्ये कुठेही प्रसंग येऊ द्या, कोणाचा अपघात होऊ द्या, कोणी धरणात बुडू द्या, कोणाचे पैसे बुडू द्या, कोणी एखाद्या दवाखान्यामध्ये अडू द्या, त्यांना मदत करून खरं तर हे काम करण्याची माझी पहिल्यापासून गेल्या अनेक वर्षापासून माझी काम करतोय मी. खरं तर हे खोत कुटुंब हे अत्यंत माझ्या जवळचं कुटुंब आहे. खोत कुटुंबामधून खरं तर मुन्ना शेठ हे आमचे पहिल्यापासून तिघेही भाऊ डॉक्टर असतील, ते पंपावाले, आज ते खरं तर कॅन्डामध्ये पेट्रोल विकायचे आणि आता किती पंप आहेत?
आता तीन पंप आहेत, म्हणजे तीन पेट्रोल पंप आहेत यांचं आणि एक दवाखाना आहे चौथा. म्हणजे जी माणसं जुन्नर शहरामध्ये केंद्रामध्ये पेट्रोल विकायचे आणि आज ती तीन पंप टाकतात, एवढा मोठा दवाखाना आहे. म्हणजे ही त्यांची शून्यातून जग निर्माण केलेली हे कुटुंब आहे. आणि म्हणून खरं तर हे बांबाईचं खरं तर हे नातू आहे, ती मुलगी आहे, इकडं सुनबाई आहे, अशा प्रकारचं. त्यांचा मुलगा कुठे गेला? तिकडं आहे. अशा एक हाडामासाची कार्यकर्ते आहे माझी. आणि म्हणून त्यांच्यासाठी मी खरं तर त्या बांबाईला यांचं तुमचं काय?
खरंच साहेबांनी सांगितल्यामुळं आणि डॉक्टरनी माझा चांगला विषय घेतला. एवढा ऑपरेशन असा कधीच मला पाहायला भेटला नव्हता आणि झालाही नव्हता. साहेबांमुळं आणि डॉक्टरमुळं आज मी जिवंत राहिले.
ठीक आहे, रडू नको बांबाई. आपण या ठिकाणी परत एकदा डॉक्टर साहेबांचे आभार मानतो. आणि डॉक्टर साहेबांनी बिलही कमी केलं आणि मी बांबाईला मदत करतोय. हे त्यांच्या जर कॅशियर कर, हे पैसे 10,000 रुपये देऊन आपण हा बिल पूर्ण करतोय. आणि आता त्यांना वाल्याच्या गाडीमध्ये आम्ही आज जातोय. मी खरं तर बांबाईचं, डॉक्टर साहेबांची दोन्ही मुलं अत्यंत आईला जीव लावतात. सुनबाई सुना दोन्ही चांगले आहेत. म्हणजे कुटुंब जरी साधं आहे, मुलगी आहे तरी अत्यंत आहे. हा त्यांचा नातू आहे. तरी बांबाई तुझ्या पाठीशी अध्यक्ष, रडू नको, आयुष्यभर आहे. तुला कधी प्रसंग येऊ दे, काय येऊ दे, हे आदिवासी वादळ गोरगरीब जनतेच्या पाठीशी आयुष्यभर उभं राहणार आहे. तुझा किती जरी बिल झाला असता तरी इथं अध्यक्ष भक्कम होता. तुला रडायची गरज नाही आणि तुला काय करायची गरज नाही. डॉक्टर हे माझे असे मित्र आहेत, असे एक एक डॉक्टर माझा मित्र आहे. कधी तर फार रुपया जरी नसला तरी आपण ऑपरेशन करू शकतो. असे संबंध आम्ही खरं तर जुन्नर शहरामध्ये डॉक्टर असतील, असे उद्योगपती असतील, यांच्याशी संबंध जोपासलेले आहेत. आणि म्हणून मी परत एकदा या खोत डॉक्टरचा मी या ठिकाणी आभार मानतो. तुम्ही चांगलं ऑपरेशन केलं, एका चांगल्या सर्वसामान्य कार्यकर्तीला तुम्ही जीवदान दिलं आणि अगदी कमी वेळात कमी पैशात हे ऑपरेशन करून तुम्ही खरं तर तिला बरं केलं. त्याबद्दल या सर्व स्टाफचं आणि खोत कुटुंबाचं आणि खोत डॉक्टरचं मी या ठिकाणी तमाम पश्चिम भागाच्या वतीनं आभार मानतो. आणि पश्चिम भागातल्या सर्व माझ्या कार्यकर्त्यांना आवाहन करतो का या ठिकाणी कमी याच्यामध्ये आणि चांगले उपचार घ्यायचे असतील तर आपला खोत डॉक्टर खरं तर इथं जुन्नर शहरामध्ये आहे. सर्वांनी या ठिकाणी यावं. काय अडचण आली तर मला फोन करावा, मी त्यांना सरळ हाताने मदत करील. आणि डॉक्टरसुद्धा आपल्याला चांगल्या प्रकारची मदत करतात. हे आजच्या ऑपरेशनवरून आपल्याला दिसून आलेलं आहे. आपण त्याची ते ऑपरेशनची गाठ किती मोठी होती.
कोणतेही डॉक्टर असू द्या, सरकारी असू द्या, कोणतेही असू द्या, पण हे डॉक्टरसारखा डॉक्टर नाही. ऑपरेशन होतच होता तरी मला विचारला, "बाई, तकलीफ झाली का?" नाही. तर खरोखर देव आणि ते डॉक्टर सारखंच आहे.
म्हणजे
कोणाला येळ आली तरी त्यांनी इथंच यावं.
म्हणजे पहा किती एक महिला आहे, ती एक सरपंच पण बघलेली आहे, ती जरी परिस्थितीला साधी आहे तरी पण तिच्या या भावना बोलतात का असं हे आव्हान त्या सरपंच मॅडम खरं तर सर्व पेशंटांना आव्हान करतात आणि त्याप्रमाणे खरं तर इथं सर्वांनी यावं आणि खरं तर असं माझं तर त्या बाईला 100% पाठिंबा आहे. धन्यवाद.